कशाला करता एवढे गर्व? काही नाही रे दादा, सर्व एक दिन सबको जाना है. कशाला करता एवढे गर्व? व्यर्थ गती ही जाईल सर्व.
कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ
तेही जाईल सर्व. कशाला करता एवढे गर्व? व्यर्थ गती जाईल सर्व.
कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ गती जाईल व्यर्थ. कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ गती जाईल.
कशाला करता एवढे गर्व? कशाला करता एवढे गर्व? व्यर्थ गती जाईल सर्व. कशाला करता एवढे गर्व? व्यर्थ गती जाईल सर्व.
कशाला करता एवढे गर्व, गती जाईल सर्व. कशाला करता एवढे गर्व, गती जाईल सर्व.
आणि म्हणून एवढा मोठा रावण वीर,
एवढा मोठा रावण वीर,
एवढा मोठा रावण वीर,
एवढा मोठा रावण वीर,
मातीत मिळून खाक झाला,
मातीत मिळून खाक झाला,
मिळून खाक झाला,
मातीत मिळून खाक झाला.
कशाला करता एवढे गर्व? कशाला करता एवढे गर्व? सर्व गती जाईल सर्व. कशाला करता एवढे गर्व? व्यर्थ गती जाईल
कशाला करता एवढे गर्व, गती जाईल सर्व. कशाला करता एवढे गर्व, गती जाईल सर्व.
कशाला करता एवढे गर्व, कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ जाती जाईल सर्व, व्यर्थ जाती जाईल सर्व. मनामध्ये भाऊ करू नका शंका.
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 जाळून घेतली रावणाने लंका. जाळून घेतली रावणाने लंका.
जाळून घेतली
रावणाने लंका. मनामध्ये भाऊ करू नका शंका. महानत्यागी बाबा झुंडूजी सांगितलं, जो सेवक या बाबाच्या मार्गात आला आणि बाबाच्या मार्गात आल्याच्या नंतर तो सुखी झाला आणि त्या सेवकाने जर मनामध्ये शंका आणली का मी पहिले होतो, मी पहिले घिरतले जात होतो, मी नवस करत होतो, आमच्याकडे 12-32 देव होते, त्यांना अगरबत्ती लावत होतो, त्यांच्या परिवारात पुन्हा दुःख चालून आल्याशिवाय राहत आणि त्याची छानबीन पुन्हा कार्यकर्त्याजवळ सांगा लागते.
नाही.
म्हणून शंका कुशंका आणू नका. आणि ही शंका कुशंका मोठी बेकार आहे. ही शंका कुशंका त्या रावणानं आपली लंका जाळून घेतली. आणि म्हणून एवढे गर्व करिता कशाला, एवढे गर्व करिता कशाला, व्यर्थ गती जाईल सर्व, व्यर्थ गती जाईल सर्व. कशाला करता एवढे गर्व, कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ गती जाईल सर्व, व्यर्थ गती जाईल सर्व. भाऊ भावाने, भाऊ भावाने विचार केला आणि एक भाऊ मरण पावला. एक भाऊ मरण पावला. शेतीसाठी भांडण झालं आणि भांडण झाल्यामुळे त्याची पत्नी शेतावर गेली. त्या देराने काय केलं हो? त्या देराने त्या एका वैदाला सांगितलं, म्हणे तुला 25,000 रुपये देतो, तुला 25,000 रुपये देतो, फक्त म्हणजे माझ्या भावजाला कोण्याही पद्धतीने मार, तिला वावरात जाऊ दे आणि माझ्या भावजाला जर तुला मारलं तर तुला 25,000 देतो, कारण तिची पूर्ण इस्टेट याले होणार होती. आणि म्हणून त्या वैदाने काय केलं? साप पेचवला साहेब, साप पेचवला आणि त्या भावजाला साप पेचवून सन्याने त्या तिच्याकडे पाठवला आणि त्या भावजाचा असा जीव घेतला आहे. भाऊ भावाचा होतो जावया, भाऊ भावाचा होतो जावयारी, भाऊ भावाचा होतो जावयारी. एवढे वैर करता कशाला? हा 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 हा. कशाला करता एवढे गर्व, कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ गती जाईल सर्व, व्यर्थ गती ही जाईल सर्व. भावज बिचारी शेतावर गेली,
शेतावर गेले.
भावज बिचारी शेतावर गेली,
भावज बिचारे शेतावर गेले.
भावज बिचारी शेतावर गेली,
भावज बिचारे शेतावर गेले.
मायडूर बिचारी वाट पाहत होती,
बिचारे वाट पाहत होते.
मायडूर बिचारी वाट पाहत होती,
मायडूर रे वाट पाहत होते.
शेतावर गेले. त्या वैदाला सांगितलं होतं, म्हणजे तुला 25,000 रुपये नगदी देतो, फक्त तू एक काम का, हिला फक्त मार. त्या वैदाने त्या मायडुरीवर वार केला, मायडुरीला पेटवली. ती बाई शेतावर गेली आणि ही मायडूर त्या धुऱ्यामध्ये लपून बसली. बाई विडा घेऊन गेली भावज आणि गवत कापायला बसली. बिचारी वाट पाहत होती.
मायडूर बिचारे वाट पाहत होते.
मायडूर बिचारी वाट पाहत होती.
मायडूर बिचारे वाट पाहत होते.
डंक मारला त्या मायडुरीने, डंक मारला आणि त्याच ठिकाणी त्या बाईचा जीव गेला, कारण ती पेटवली मायडूर होती. एवढे गर्व गर्व करिता कशाला? एवढे गर्व करता कशाला? वाईट गती जाईल सर्व. कशाला करिता एवढे गर्व? व्यर्थ गती जाईल. सांगे सर्वाला. रामा भाऊ सांगे सर्वाला.
रामा भाऊ सांगे सर्वाला.
सुखी संसार भाऊ दुखी कसा झाला?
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 मिळून राहू, मिळून राहू सेवक सर्व, मिळून राहू सेवक सर्व, व्यर्थ गती जाईल सर्व. कशाला गर्व, कशाला करता एवढे गर्व, व्यर्थ गती जाईल सर्व.
कशाला करता येवढे गर्व, कशाला करता येवढे गर्व, रत्नगती जाईल सर्व, रत्नगती जाईल सर्व. कशाला करता येवढे गर्व, कशाला करता येवढे गर्व.
या जगाते जाईल सर्वा, या जगाते जाईल सर्वा.